तर मित्रांनो, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र. तर येत्या तीन दिवसात येत आहे बैलगाडी शर्यत क्षेत्रातील सर्वात मोठे मैदान आणि मित्रांनो, सगळ्यांना आतुरता लागली आहे की या मैदानासाठी मथुरचा पैरा कोण असणार. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मथुरचे चार संभाव्य पैरे सांगणार आहे, ज्याच्यापैकी एक तर नक्कीच मथुरचा पैरा राहू शकते. याच्या आधी मित्रांनो, आपण बकासूरचे काही संभावित पैऱ्यासाठी व्हिडिओ बनवला होता, ते पण जाऊन तुम्ही बघू शकता.
एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो,
सगळ्यांना प्रश्न पडत आहे की मैदानाचे लोकेशन काय आहे, मैदान कोणत्या चॅनलवरती लाईव्ह दिसणार, आणखी काही वगैरे वगैरे जी गोष्टी आहे ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, मैदानाचे ठिकाण जर तुम्हाला सांगायला गेलो तर तासगाव कवठे महांकाळ रोड, जिल्हा सांगली येथे हे मैदान भरणार आहे. तर मित्रांनो, राहिला प्रश्न की मैदानात समालोचन कोण, झेंडापंच कोण. तर मित्रांनो, समालोचन महाराष्ट्राचे बुलंद आवाज म्हणजेच सुनील मोरे तुम्हाला दिसणार आहे. त्यातल्या ते झेंडापंच तुम्हाला धनवडे बापू या मैदानासाठी दिसणार आहे. चला मित्रांनो, आता आपण मथुरचे काही संभावित पैरे बघून घेऊया. तर मित्रांनो, पहिला जो मथुरचा संभावित पैरा आहे तो म्हणजेच किन्नईकरांचा रायबा. याची खूप चर्चा चालू आहे मित्रांनो, रायबा पण मथुरचा पैरा राहू शकते. तर मित्रांनो, जवळजवळ साठ टक्के हा पैरा आपण मानून चालूया. त्याच्यानंतर दुसरा जो संभावित पैरा आहे मित्रांनो मथुरचा, तो म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा राजा शाकीर पठाण यांच्या तालिमीतला राजा सुद्धा मथुरचा पैरा राहू शकतो या मैदानासाठी. हा पैरा पण आपण साठ ते सत्तर टक्के मानून चालूया मित्रांनो. पण ज्याची खूप चर्चा आहे तो म्हणजेच पुष्पराज. पुष्पराज सोबत मथुरचा पैरा सगळेजण म्हणत आहे मित्रांनो. हा पैऱ्याची खूप चर्चा चालू आहे मित्रांनो, जवळपास हंड्रेड पर्सेंट फिक्स झाला आहे असे लोक म्हणत आहे. पण बघूया पैरे मित्रांनो, युट्यूबवरती तुम्हाला कोणीच सांगणार नाही, आपण करू शकतो तर ते फक्त गेसिंग, फक्त गेसिंग आपण करू शकतो. तुम्हाला जर काही पैरे माहीत असेल तर नक्कीच कमेंट करायचं आहे. तुम्हाला पण चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. आणि आता पुढचा जो व्हिडिओ येणार आहे मित्रांनो, की बाहेरून कोणकोणते नंदी येणार आहे, जे एम पीमधून झालं किंवा विदर्भातून झालं, असे कोणकोणते नंदी येणार आहे त्याच्यावर व्हिडिओ होणार आहे. त्यासाठी करायचं काही नाही, तुम्हाला सध्या सरळ चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, म्हणजे नोटिफिकेशन तुमच्याकडे लवकरात येईल. जय महाराष्ट्र, जय शिवराय.